खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक तरुण गावातील शेतकऱ्याच्या मुलीवर प्रेम करू लागला. तो तरुण त्या मुलीला भेटण्यासाठी वारंवार गावात येऊ लागला. हळूहळू ही गोष्ट मुलीच्या वडिलांपर्यंत पोचली. त्या मुलीचे वडील खूप समंजस होते. त्यांनी ठरवलं की या मुलाची योग्य पारख करूनच मुलीचे लग्न त्या मुलाशी करावं की नको याचा निर्णय घेऊ. त्यामुळे त्यांनी त्या मुलाला भेटायचं ठरवलं. दुसऱ्याच दिवशी हा तरुण शेतकऱ्याच्या घरी पोचला. शेतकऱ्याने त्याला विचारलं, तू माझ्या मुलीवर प्रेम करतोस? तरुण बोलला, हो करतो. तिच्याशी लग्न करायची इच्छा आहे? तरुण बोलला, हो नक्कीच. शेतकरी बोलला, मग तुला एक परीक्षा द्यावी लागेल. तरुण बोलला, मला यासाठी काय करावं लागेल? शेतकरी बोलला, मी एक एक करून तीन बैल मोकळे सोडून जाईल. जर तू तीनपैकी एकाही बैलाची शेपटी पकडलीस तर तू या परीक्षेत पास होशील. पण जर तुला हे करता आलं नाही तर तुला परत जावं लागेल. त्या तरुणाने होकार दिला. मग शेतकरी त्या तरुणाला शेतामध्ये घेऊन गेला. शेतकऱ्याने आधी एका बैलाला सोडले. त्या मोठ्या बैलाला पाहून तरुण घाबरून गेला. तरुणाने विचार केला, याची शेपटी पकडायला नको बाबा, दुसऱ्या बैलाची शेपटी पकडू. मग थोड्या वेळाने दुसरा बैल समोर आला. तो तर आधीच्या बैलापेक्षा मोठा आणि शक्तिशाली होता. त्याची टोकदार शिंग बघून तो तरुण घाबरला आणि त्याने विचार केला की यापेक्षा तर पहिला आलेला बैलच योग्य होता. पण आता संधी निघून गेली होती. आता तो तिसऱ्या बैलाची वाट बघू लागला. तोपर्यंत तिसरा बैल बाहेर आला. तरुणाने पाहिलं तो बैल अगदीच कमजोर होता. त्या तरुणाला आनंद झाला. पण पुढे जाऊन बघतो तर काय, त्या बैलाला शेपूटच नव्हते. आता त्या तरुणाकडे कोणताच पर्याय उरला नव्हता. निराशेने तो तरुण गावातून निघून गेला आणि पुन्हा कधीच त्या गावात परत आला नाही. मित्रांनो, आपण नेहमी चांगल्या संधीची वाट बघत आलेल्या संधीकडे दुर्लक्ष करतो, पण अशामुळे आपल्याकडे पश्चाताप करण्याशिवाय कोणताच पर्याय उरत नाही. बोध. अनेक जण चांगल्या संधीची वाट बघत समोरून आलेली संधी सोडून देतात. ज्याला ते चांगली संधी समजतात ती संधी नसतेच मुळी. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.